फोनपे वरून होते फसवणूक ट्रान्झॅक्शन करताय सावधान असलम शेख महाराष्ट्र पोलीस यांच्या नागरिकांना आव्हान पाच सविस्तर रिपोर्ट न्यूज मराठीमध्ये आपलं फोन पे नंबर स्कॅन हिस्ट्री मध्ये ना नाही नाही आली काही सोन आहे बघा हिस्ट्री दावा मला एकदा हिस्ट्री मध्ये हा हिस्ट्री मध्ये काही नाही त्या ट्रान्झॅक्शन आय डी बी टाकून बघित काहीच नाही पण काय पेमेंट काय दाखवा रे बर आणि वरून म्हणतोय मी मोठा माणूस आहे मी असा आहे मी काय बाबा तू मोठा माणूस आहे काय पेमेंट करणार नाही काय उठ जा खुर्ची उठा सारखं बसू नको तू खुर्ची उठ मी बघा दाखव मला तुझं तुझं ओपन कर

त्या फोन ते दाखवतो कसं दाखवतो दिसते पण फोन पे नाही कुठला लोक ओपन कर ओपन कर हिस्ट्री तिथली हिस्ट्री नाही सापड्यात टेलिग्राम कसं उडतो डायरेक्ट हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री झालेली क्रेडिट काय माहिती मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स दाखव दाखव बॅलन्स पैसे माझ्याकडे बघू ना हाँ हाँ। एक मिनिट बघा ना मग आता आता काम कर अजून स्कॅनर तू देवा पंधरा हजार पंधरा हजार पाठव चल आता जर काय झालं बारा हजार येत तुझ्या अकाउंटला पंधरा पाठव तुमचा स्कॅनर ओपन कर कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठो कसं काय गेलं र बारा अकाउंटला पंधरा कसं काय गेलं तुझं फ्रॉड काय गेलं सांग तुझ्या आता फटक त्याच्यात काय असेल ते खरं सांग मार खायचं नसलं ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन दा माझा ही जी ऍप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवतोय लॉकालासवलं मी म्हातारी माणसं ती सगळे फसवतो तुला मातारीच बघून कळत नाही काही वापरतो मी लय लॉकडायला फसवतो कुठे कुठे पैसा असं मारल तो एवढं मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय सांगू लय कसं प्रोसेस आहे कसं कुठनं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुधी डिटेल नाही हुकळण्या सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही ॲप आहेत ना ला ला. जी ओरिजिनल ॲप आहे ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यानं मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला फरक सांगायचा ह्यात शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हां चल कर पण चालू कर मी आपण हां चालू चल तू कर ओरिजिनल आहे माझं आणि हे मी डाऊनलोड करून घेतलं खोट पुन पुन। हे खोटं फोन पे आणि हे माझं खरं फोन पे मी काय करत असतो खोटं फोन पे असं चालू करतो हे ओरिजिनल फोन पे सारखंच दिसतं हे पण इथं फक्त स्कॅनर वर क्लिक होतंय बाकी वर क्लिक आहे इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त याच्यावरच क्लिक आहे आणि स्कॅन करून मी लोकांना फसवतोय असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे हे सगळं करतोय आणि असं फसवतो हे असं मी पिन टाकतो आणि असं फोनपे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होत आहे इथं सगळं दिसतंय पण ओरिजिनल सारखं सगळं वाचतंय ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसते तर हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतंय युट्यूबवरून शिकलोय मी युट्यूबवर युट्यूबवरून शिकलो आता ओरिजिनल दाखव आणि ओरिजिनल लो माझं ओरिजिनल आहे यात आणि यात काय फरक आहे कसं ओळखायचं सांगतो की हे ओरिजिनल मध्ये हिस्ट्री ही सगळी दिसती ना आणि याच्यात ही बघा पंचवीस हजार पटवले हे लगेच हिस्ट्री मध्ये येत नाही आपल्याला ओरिजिनल मध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्री मध्ये दाखवतात इले बघा समोरचं हे आहे बि दिसकेट हां समोरचा १५000 आहे ओरिजिनल डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे आणि हे माझं ओरिजिनल आहे ओरिजिनल हिस्ट्री लगेल ओरिजिनल और वर कुठं पण अजून ओरिजिनल डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या हिस्ट्री कसं आहे माहितीये का हे डुप्लिकेट मध्ये काय होत हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनरवर क्लिक होत स्कॅनर आणि स्कॅनर आणि एक दोन ऑप्शन फक्त बॅलन्स बी चेक होतो ना बॅलन्स पण चेक दाखवलाय तू बॅलन्स हा दाखवलाय बॅलन्स पण चेक होतोय आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही प्रकाश होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक आणि हिस्ट्री आणि हिस्टरी एक दिसते मला तीन गोष्टी दिसतात बाकीचं कशावर क्लिक होत नाही बघा लक्षात घ्या लोक यात महत्त्वाचं आहे आणि मध्ये कुठं पण क्लिक होत आहे ओरिजनलचं सगळ्यालाच माहित आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळेला तीन गोष्टी क्लिक होत आहे बाकी कशावर क्लिक होत नाही ओके चल अवसर पण जाऊ जल चुकलंय आता माफी मागते की तुमची एवढा गुणा करून तू माफी शंभर जणांना फसवलं मी फसवतोय वर न आल्याला तुकड मान्य केला किती वेळ तू म्हणत होता ही बघा ती बघा स्क्रीनशॉट दाखवतोय मला शिकवतो का तुम्ही पण माफी मागतो की मी आता माफी मागून काय होत ना पुल स्टेशनला गेला बघू काय अवसर पण पुल स्टेशनला गेला बघ हे चुका करणार आणि आम्हाला नमस्कार मित्रांनो मी अस्लम शेख महाराष्ट्र पोलीस तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो आपले गोर गरीब आहेत मंडईमधले असू द्या किंवा पेट्रोल पंपवरती काम करणारे असू द्या शॉपमध्ये काम करणारे असू द्या या प्रत्येकाची फसवणूक कशा फोन पे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा म्हणता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सांगू द्या जय हिंद